नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर दुसरी फवारणी कोणती आणि कधी करावी याविषयी या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशी पिकावर मावा या किडीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. काळा मावा असेल, पांढरा मावा असेल किंवा हिरवा तुडतुडा. मी बरेच असे प्लॉट बघितले शेतकरी मित्रांनो की ज्यामध्ये मावा आणि चिकट्यामुळे जे काही कपाशीची खोडं आहे तर ही अक्षरशः त्या ठिकाणी काळवंडलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात मावा किडीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मागच्या पंधरवाड्यामध्ये आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये पाऊस हा खूप कमी प्रमाणामध्ये आहे, म्हणजे काही ठिकाणी पाऊसच नाही आहे. मग अशा कंडिशनमध्ये बऱ्याच ठिकाणी फवारणी करण्याइतपत जमिनीमध्ये ओल नाही आहे आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे. मग अशा वेळेस शेतकऱ्यांनी कमी ओल असताना फवारणी करावी का? कमी ओल असेल तर फवारणी केल्यानं तिचा रिझल्ट येतो का, किंवा त्यामुळे फवारणीचा पिकावरती काही परिणाम होतो का, याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मला व्हॉट्सअपवर बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारले की कपाशी पिकामध्ये पान खाणाऱ्या अळीचा जो काही प्रादुर्भाव आहे तर तो पाहायला मिळतोय, त्याच्यासाठी नेमकी कोणती फवारणी करावी ते पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कपाशी पिकाचं संपूर्ण नियोजन हवं असेल आणि तुम्ही Bakal Agro Pattern या आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकावर आपल्याला दुसरी फवारणी जी करायची आहे तर ती साधारणतः आपलं कपाशीचं पीक हे 45 ते 50 दिवसाच्या आसपास झाल्यानंतर आपल्याला दुसरी फवारणी तिथं करणं गरजेचे आहे. पहिली फवारणी आपण 25 ते 30 दिवसानं करतो आणि दुसरी फवारणी 45 ते 50 दिवसानं आपण तिथं करत असतो. दुसरी फवारणी करण्या अगोदर आपल्याला खत देऊन घ्यायचे आणि त्याच्यानंतर फवारणी करायची. आता फवारणी करायची म्हटल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्या जो काही मावा रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे तर त्याच्या नियंत्रणासाठी एक चांगलं कीटकनाशक, चांगल्या पद्धतीनं पिकाची वाढ होण्यासाठी आणि फुटवे निघण्यासाठी एखादं विद्राव्य खत किंवा टॉनिक. आणि तर कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये म्हणजे पहिल्या फवारणीत तुम्ही जर इमिडाक्लोप्राइड 17.8% या घटकाची फवारणी केली असेल तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी फ्लोमिकामीड 50% हा घटक असलेल्या UPL कंपनीच्या उलाला या कीटकनाशकाची किंवा सॉल कंपनीचं जे काही पनामा नावाचं कीटकनाशक येतं, दोन्हीमध्ये घटक एकच आहे, याची फवारणी करायची आहे शेतकरी मित्रांनो. फवारणीसाठी प्रति 20 लिटरच्या पंपसाठी याचं जे काही प्रमाण आहे तर ते आपल्याला 10 ग्रॅम घ्यायचं आहे. कंपनी 8 ग्रॅम सांगते पण आपल्याला 10 ग्रॅम घ्यायचं आहे, कारण प्रादुर्भाव जर जास्त असेल मावाचा तर आपल्याला 10 ग्रॅम घ्या, कमी असेल तर 8 ग्रॅमसुद्धा तुम्ही घेऊ शकता.
त्याचबरोबर कपाशी पिकामध्ये चांगला फुटवा निघण्यासाठी आणि कपाशीची वाढ चांगली होण्यासाठी एखादं टॉनिक किंवा एक विद्राव्य खत आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर टॉनिकमध्ये तुम्ही बायोविटा एक्स आहे, ॲम्बिशन आहे किंवा इसाबियन आहे किंवा शेतकरी मित्रांनो ऑक्सिजन पाटील बायोटेकचं यासारख्या टॉनिकचा वापर करू शकता. 40 ml प्रति 20 लिटरच्या पंपसाठी कोणतं जरी टॉनिक तुम्ही घेतलं तर. किंवा शेतकरी मित्रांनो जर कपाशीची वाढ तुम्हाला खालीवर दिसत असेल, खूप कमी असेल तर अशा वेळेस तुम्ही 3-19 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करू शकता चांगली वाढ होण्यासाठी. जर पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही 3-19 घेतला नसेल, वाढ कमी असेल तर अशा वेळेस, आणि जेमतेम ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीची वाढ चांगली आहे अशा शेतकऱ्यांनी 12-61-00 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर तिथं तुम्ही करू शकता फुटवे चांगले निघण्यासाठी प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्रॅम. अशा पद्धतीनं आपल्याला जी काही दुसरी फवारणी आहे तर ती करायची आहे. उलाला किंवा पनामा दोन्हीपैकी एक घ्या शेतकरी मित्रांनो. एक चांगल्या पद्धतीचं टॉनिक घ्या, बायोविटा एक्स, ॲम्बिशन किंवा इसाबियन, किंवा याला पर्याय म्हणून एखादं विद्राव्य खत 3-19 किंवा 12-61-0 या खताचा वापर करायचा आहे प्रति 20 लिटरसाठी 100 ग्रॅम. आता विषय राहिला तो म्हणजे आळीचा. आता बऱ्याचदा काय होतं की कपाशी पिकामध्ये पान खाणारी अळी आपल्याला पाहायला मिळते सुरुवातीच्या काळामध्ये. तर तुम्ही प्लॉटमध्ये हिंडून बघा शेतकरी मित्रांनो, ही अळी तुम्हाला क्वचित झाडावरती त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि ते झाड असतं नॉन बीटी, म्हणजे भेसळयुक्त झाड असतं आणि त्याच झाडावरती त्या अळीचा प्रादुर्भाव असतो. त्याच्यामुळे त्या अळीचा विषय सोडून द्यायचा आहे आणि त्याच्यासाठी फेसिफिक असं कीटकनाशक घेऊन फवारणी करण्याचा विषय सोडून द्या. त्यामुळे तुम्हाला तुमच्या पिकाला काही हानी वगैरे होत नाही. जे काही बीटी जीनवालं झाड आहे त्या झाडावरती अळीचा प्रादुर्भाव होत नाही. आता शेवटचा जो मुद्दा होता आपला की तो म्हणजे ओल कमी असेल, पाऊस नाही आहे, फवारणी करण्याइतपत शेतामध्ये ओल नाही आहे, रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे, मग फवारणी करावी का, तिचा रिझल्ट येतो का किंवा पिकावरती काही परिणाम होतो का? तर शेतकरी मित्रांनो, जर शेतामध्ये असं उकरून तुम्ही माती घेतली आणि तिचा जर असा मुटकुळा बनत असेल, लाडू ज्याला आपण म्हणतो, जर असा बनत असेल तर समजून घ्या की फवारणी करण्याइतपत शेतामध्ये ओल आहे आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही फवारणी जी तर बिंदास करू शकता. पण जर मातीचा मुटकुळा बनत नसेल, जर माती भुगरा भुगरा असेल त्या ठिकाणी तर फवारणी करू नका. त्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, मारलेल्या कीटकनाशकाचा, टॉनिकचा किंवा विद्राव्य खताचा फारसा परिणाम पिकावर होत नाही, कारण पीक पुरेशी ओल नसल्यामुळे ते ॲब्झॉर्ब करत नाही. त्यामुळे विपरीत परिणाम काय होतो, पानाच्या कडा त्या ठिकाणी पिवळ्या पडतात, वाढ जी आहे ती आहे त्याच कंडिशनमध्ये राहते, फक्त मावा काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नियंत्रणात येतो. त्यामुळे शक्यतो पाऊस पडू द्या आणि चांगली ओल असेल त्यावेळेस फवारणी करा. अपुऱ्या ओलीमध्ये फवारणी करू नका शेतकरी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला दुबार फवारणीचं संकट आपल्यावरती त्या ठिकाणी येणार नाही. तर अशा पद्धतीनं जी काही आपल्याला कपाशी पिकावरती दुसरी फवारणी आहे तर ती त्या ठिकाणी करून घ्यायची. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअपमध्ये जेवढे काही कॉन्टॅक्ट ग्रुप आहे तर सर्वांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि आपल्या या व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय त्या ठिकाणी राहू नका.